मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं बीडच्या Gevrai तालुक्यातील गोदावरी नदीला पूर आलाय. सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या पावसानं नदीकाठच्या 32 गावांना पुराचा वेढा पडलाय. तर Gevrai तालुक्यातील rakshas bhavan येथील shani mandir, panchaleshwar mandir यासह इतर मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. पाणी शेतात साचल्यानं कापूस, soybean, tur यासह इतर पिकांचं नुकसान झालंय. गोदाकाठच्या परिसरातील शेतांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. दरम्यान या दोन्ही परिस्थितीचा गोदावरी नदी क्षेत्रातून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्याला वाटत असेल की मी एखाद्या तळ्यात उभा आहे, मात्र हे तळं नसून जिल्ह्यातील एका शेतकऱ्याचं शेत आहे. आपण या ठिकाणी हे दृश्य पाहू शकतो. Gevrai तालुक्यातील गोदावरी नदीकाठचे जे काही गावं आहेत त्या गावांमध्ये सध्या हे अशा स्वरूपाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. आणि याच नदीकाठच्या गावांमध्ये जे शेतकऱ्यांचं शेती आहे त्या शेतीचं अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास गुडघाभर आणि त्यावरती जर पाहिलं तर कमरे इतकं पाणी हे या ठिकाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे खरीपाची जी काही पिकं आहेत ती पूर्णतः या पाण्यामध्ये तरंगताना पाहायला मिळत आहेत. सध्या ही जी आपण दृश्य पाहतात याच ठिकाणी सोयाबीनचं पीक होतं, जे सोयाबीनचं पीक या पाण्यामध्ये आता पूर्णतः नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. आणि तहसील प्रशासन जे आहे ते देखील या ठिकाणी ग्राउंड झिरोवरती आले, त्यांच्याच माध्यमातून सध्या याची पाहणी सुरू आहे. कॅमेरामॅन pramod joshi सह Vikas Mane, ABP Majha, Gevrai, Godavari.